पाटण तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील
करू आणि मध्यस्थी करून तुमचं बायोडाटा द्यायला टाकू, बोलण्याचं काम करू आपण.
एक विधूर व्यक्ती आहे, गव्हर्मेंट सर्वंट आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकरीला आहे.
आता तुमची आवड आहे, त्यांची आवड आहे, आपल्याला दाखवायचं काम आहे, सुचवायचं काम आपलं आहे.
दोन मुलं, दोन मुली आणि एक मुलगा आहे.
तर आपल्याकडे एक रोहिलेची म्हणून एक मुलगी दोन हजार पाच,
पत्नी वारलेली आहे, सरकारी नोकरी आहे.
एक मुलगी, परत आपली निपाणीची एक मुलगी सूर्यवंशी म्हणून एक मुलगी, असे बरेच मुली आहेत, दोन सात आठ दहा मुली आहेत.
त्यांचा जन्म दहा दहा पंच्याहत्तरचा आहे. तर त्यांना मुलाचा सांभाळ करणारी, समजदार,
मग नाही का सात आठ एकर जमीन, एखादा मुलगा
घर परिवाराला धरून चालणारी, एक आधार देणारी गरजवंत महिला पाहिजे.
चालू.
तर असं जर कोणी असेल चाळीस पन्नासच्या दरम्यान तर त्यांनी त्यांचा नंबर आहे पंच्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव बारा त्र्याऐंशी हा त्यांचा नंबर आहे.
काय करता मग? मुलं शिक्षण चांगलं होईल, पण मुलगा जॉब मोरेगाव.
त्यांचं नाव आहे दिनकर भाऊ पवार. त्यांची विनंती होती, माझा व्हिडिओ बना, यूट्यूबला टाका, इंस्टाला टाका, त्यातून कोणाला माझी प्रोफाईल योग्य वाटली ती माझ्याशी संपर्क करतील. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांची माहिती आपणापर्यंत शेअर करत आहे. गावाकडं त्यांना शेती आहे आणि पाटण तालुक्यात त्यांचं गाव आहे. तर जर कोणी असेल तर त्यांनी संपर्क करा. गरजवंत महिला, ते मुंबईला सर्व्हिसला आहे. सध्या त्यांचे मुलगा मुलगी गावाकडं आहे आणि ते एकटेच राहतात. त्यांना आधाराची गरज आहे. अशी एखादी महिला असेल जिला आधाराची गरज असेल त्यांनी डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करा आणि दोघांनी एकमेकाच्याबद्दल खात्री करा, शहानिशा करा, मगच पुढं जा. सोनवणे साहेबांनी व्हिडिओ बनवला किंवा टाकला, मी ही ना मुलाची गॅरंटी देऊ शकत ना त्या महिलेची देऊ शकत, कारण दोन्हीची माझी जास्त काही ओळख नसते. मी फक्त समोरचा आलेला बायोडाटा किंवा त्यांची दिलेली माहिती माहितीप्रमाणे आपणास माहिती देतो. कारण माझ्या कार्यातून कुणाचीही फसवणूक होणे ना पुरुषाची ना महिलेची. म्हणून मी कळकळीची विनंती, आम्ही दिलेली माहिती खात्री करा आणि नंतरच निर्णय घ्या. कारण ह्या जगामध्ये कोण कोणाला कधी फसवेल आणि कोणत्या जाळ्यात टाकेल काही सांगता येत नसतं. असं घडू नये म्हणून मी सर्वांना सावध करतो. तर माझ्या नावाचा वापर करून जर काही फसू नये म्हणून मला असं वाटतं की सोनवणे साहेबांनी सांगितलं म्हणजे सोनवणे साहेब चांगले आहे, ते चांगली सर्व्हिस देतात, म्हणजे आपल्याला दिलेलं स्थळ खूपच चांगलं असेल. महिलेला वाटतं, पुरुषाला वाटतं, मुलांना वाटतं, मुलींना वाटतं, पण मला तरी वाटतं की बाबांनो तुम्ही पूर्णपणे एकमेकांबद्दल खात्री करा.
एकमेकाच्या घरी जा, घरदार परिवार बघा. खात्री ज्यावेळेस तुमची पूर्णपणे होईल त्याच वेळेस तुम्ही पुढं वाटचाल करा. भविष्यात काही अडचणी आल्यास वधूवर सूचक केंद्र जबाबदार राहत नाही, याची सर्वांना जाणीव असावी. ही व्यक्ती सरकारी नोकरीला आहे, त्यांचे मुलंबाळं गावाकडं आहे, त्यांना आधाराची गरज आहे. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी शहानिशा करा आणि अवश्य त्यांना भेटा. खात्री पटली तरच पुढं वाटचाल करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी आणि त्यांचा नंबर आहे एकोणसाठ चौऱ्याण्णव नाही एकोणसाठ नाही पंच्याण्णव चौऱ्याण्णव परत पंच्याण्णव बारा त्र्याऐंशी. हा दिनकर भाऊ पवार, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील एक विधूर, ज्यांचा जन्म पंच्याहत्तरचा आहे, त्यांचा नंबर आहे, पाटण तालुक्यातील हे आहे. अवश्य भेटा, खात्री करा, मगच पुढं जा.